महाराष्ट्र सदनामध्ये सध्या Kangana ranavat राहते आणि तिथे तिची एक अजब मागणी समोर आली आहे. Kangana नं महाराष्ट्र सदनात मुख्यमंत्र्यांचा सूट मागितलाय. मुख्यमंत्र्यांचा सूट दिला जाणार नाही असं महाराष्ट्र सदनाकडून तिला स्पष्टीकरण देण्यात आलंय. इतर रूम्स छोट्या असल्यामुळे Kangana नं मुख्यमंत्र्यांचा सूट आपल्याला राहण्यासाठी द्यावा अशी मागणी केलेली आहे. मात्र तिची मागणी इथल्या स्टाफनं फेटाळून लावलेली आहे. त्यामुळे Kangana ranavat आता महाराष्ट्र सदनामध्ये राहणार का की इथून ती जागा बदलणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, काय तपशील या संदर्भात?
दिल्लीतील maharashtra sadan हे दिल्ली दिल्लीतील इतर राज्याच्या सदनापेक्षा अत्यंत चांगलं सदन म्हणून ओळखलं जातं. देशाचे पंतप्रधान असो किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असो यांनी देखील या ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत. चार जून दोन हजार तेराला नवीन maharashtra sadan सुरू झालं सर्वांसाठी आणि त्यामुळे सर्वांसाठी आकर्षणाचं केंद्र राहिलेलं आहे. हिमालय हिमाचल प्रदेशमधील मंडी या ठिकाणाहून त्या निवडून आलेल्या आहेत आणि त्या निवडून आल्यानंतर प्रत्येक राज्यातील राज्यातील राज्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी असते आणि केंद्र सरकार त्यासाठी पैसे देखील देत असतं. मात्र हिमाचल भवन हे जे आहे ते Kangana ranavat यांना आवडलं नाही, त्याची व्यवस्था आवडली नाही, त्यामुळे त्यांनी त्यांना maharashtra sadan हा पर्याय सांगितला होता आणि महाराष्ट्र सदनातील काही रूम त्या पाहण्यासाठी आल्या होत्या. मात्र महाराष्ट्र सदनामध्ये एक एक नियम आहे, त्या नियमानुसार आमदारांसाठी वेगळी रूम, खासदारांसाठी वेगळ्या रूम, त्यानंतर राज्यमंत्र्याचा दर्जा असलेल्या व्यक्तींना पदाधिकाऱ्यांना वेगळे रूम आणि कॅबिनेट सूट, त्यानंतर राज्यपालांचं एक सूट आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा सूट, अशी वेगवेगळ्यांची आसन राहण्याची व्यवस्था करण्यात आली.
हम्म
तशा स्पेशल रूम देखील आहेत. आता Kangana ranavat या खासदार आहेत, भले त्या अभिनेत्री असल्या त्याच्या त्यामुळं जो नियम आहे तो त्यांना लागू होतो. त्यांना खासदाराची रूम दाखवली होती, मात्र त्यांना आलिशान अशा मुख्यमंत्र्यांचा सूट हवा आहे.
हम्म
मात्र नियमानुसार महाराष्ट्र सदनातल्या अधिकाऱ्यांनी त्यांना हा सूट नाकारलेला आहे.
बर
Kangana राणावतला maharashtra sadan आवडलं आणि मात्र त्यांना जी रूमची अव्यवस्था आहे ती मोठ्या प्रमाणात हवी आहे, म्हणून आता सदनातील अधिकाऱ्यांनी त्या सगळ्या संदर्भात त्यांना त्यांना सदन आवडलं त्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि त्यांना रितसर नकार जो आहे तो कळवलेला आहे.
हम्म Kangana ranavat यानंतर आपला महाराष्ट्र सदनात राहण्याचा बेत बदलू शकतात?
ते त्यांना मोठा सूट हवा आहे कारण त्यांच्यासोबत त्यांचा स्टाफ हा मोठ्या प्रमाणात आहे. त्या भलेही खासदार असल्या तरीही त्या एक अभिनेत्री आहे, त्यांच्यासोबत त्यांची सिक्युरिटीची व्यवस्था हा एक मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्र सदनामध्ये महाराष्ट्र सरकारची स्वतःची प्रत्येक सदनामध्ये त्यांची स्वतःची सिक्युरिटी असते, त्यामुळे त्यांच्यासोबत येणारी सिक्युरिटी, त्यांचा राहण्याचा खर्च हा वेगळा आहे, त्याच्यासाठी त्यांना वेगळी रूम देखील द्यावी लागेल. या सगळ्या पार्श्वभूमीवरती Kangana ranavat जे आहे ते महाराष्ट्र सदनामध्ये राहण्याची शक्यता कमी आहे आणि त्यांना खासदार सूटच दिला जाईल. त्याच्यापेक्षा वेगळी रूम त्यांनी पैसे भरून देखील सांगितलं तरी दिली जाणार नाही, कारण तो नियम आहे.
हो.
आतापर्यंत कोणीही व्यक्ती कोणत्याही व्यक्तीसाठी हा नियम तोडला गेलेला नाहीये, कारण महाराष्ट्र सदनातला सूट जो सीएम सूट असतो त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही वापरत नाही.
हम्म.
उपमुख्यमंत्री पदातील पदावरील व्यक्ती देखील तो सूट वापरत नाही.
हो.
राज्यपालांचा सूट हा राज्यपालांसाठीच राखीव असतो. त्यामुळे हे दोन्ही सूट कोणत्याही व्यक्तीला आतापर्यंत देण्यात आलेले नाही.
हम्म.
दरम्यानच्या काळात एका भाजपच्या बड्या नेत्याने तो वापरला होता. ही बातमी समजल्यानंतर त्यांना हा सूट जो आहे तो खाली करण्याची वेळ आली होती. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती Kangana ranavat यांना हा सूट दिला जाणार नाही. त्यांना विशेष अशी कोणतीही व्यवस्था महाराष्ट्र सदनाकडून दिली जाणार नाही. एक खासदार म्हणून त्यांना जे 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 काही देणं शक्य असेल त्या सर्व सुविधा maharashtra sadan देईल.
हम्म.
याच्या व्यतिरिक्त विशेष असं काही दिलं जाणार नाही. महाराष्ट्र सदनातील अधिकाऱ्यांनी त्यांना विनम्रपणे त्यांचा नकार जो आहे तो कळवल्याचं समजतं आणि महाराष्ट्र सदनातील खासदार खासदारांसाठी राखीव असलेले रूम ते द्यायला तयार आहेत, मात्र त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही विशेष अशी व्यवस्था त्यांच्यासाठी केली जाणार नाही.
अगदी शिवाजी, नक्कीच. म्हणजे Kangana ranavat हिला Kangana ranavat खासदार बनल्यानंतर त्यांना खासदारांच्या स्वीटऐवजी आपला सगळा स्टाफ घेऊन मुख्यमंत्र्यांसाठी राखीव असलेल्या स्वीटमध्ये राहायचंय आणि ते सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसाठी. काय म्हणायचं या वृत्तीला?
एकंदरीत पाहता त्यांना अजूनही अभिनेत्री पदाचा त्यांचा जो होरा आहे त्याच्यातून त्या बाहेर आलेला नाहीये. आणि जर आपण पाहिलं असेल तर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मोदी सरकारच्या लाटेमध्ये असे नेते अभिनेते अनेक निवडून आले असेल, मात्र कलाकार कलाकाराच्या ठिकाणी त्याचा सन्मान आहे.
हम्म.
मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना मिळालेला तो सन्मान, त्यांना असलेला जो पाठिंबा आणि म्हणजे महाराष्ट्रातील एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त आमदारांना पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून त्या पदावरती माणूस विराजमान होतो आणि त्या पदावरतील व्यक्तीला महाराष्ट्र सरकार म्हणून, महाराष्ट्र शासना म्हणून जनतेने कररूपी पैशातून या सगळ्या सोयी सुविधा उभे केलेल्या असतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना ते सूट दिलेला असतो.
हम्म. खरंय, अगदी
राज्यपालांना देखील तशाच पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
अगदी खरंय. म्हणजे जसं शिवाजी तुम्ही सांगताय की त्या अभिनेत्री असल्या, मोठ्या सेलिब्रिटी असल्या तरी त्या पदाचा एक डेकोरम असतो जो त्यांना पाळावाच लागेल. या माहितीबद्दल धन्यवाद. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण आणखीन एका बातमीचे अपडेट आपल्याला तुमच्याकडूनच घ्यायचे शिवाजी.